सोलापूर शहरातील छोट्या छोट्या कामांच्या क्लबिंगबाबत महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं पालिका आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं सोलापूर शहरातील छोट्या छोट्या कामांचं बेकायदेशीर क्लबिंग करण्याबाबत पालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास विभाग आणि जलसंधारण तसंच नगरविकास विभाग या सर्व विभागांचं छोट्या छोट्या कामांचं क्लबिंग करत असल्यानं महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं एकवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी मुंबई उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल केलं होतं. या पिटिशननुसार छोट्या छोट्या कामांचं क्लबिंग अजिबात करू नये अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला आहे. त्यानुसार या सर्व छोट्या कंत्राटदारांचे त्यानुसार या सर्व छोट्या कंत्राटदारांचं उपजीविकेचं साधन हे शासन आहे. शासनानं या संदर्भात लक्ष घालावं असे मुख्य सचिवांना सुद्धा न्यायालयानं आदेश दिलेले आहेत. महापालिकेकडून छोट्या छोट्या कामांचं बेकायदेशीरपणे क्लबिंग करून मोठ्या निविदा काढल्या जात आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे आणि नियमबाह्य आहे. न्यायालयाचा अवमान केल्याचं यावरून सिद्ध होतं. याबाबत अधिक माहिती सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ दुधाळ यांनी दिली.
माननीय आयुक्त साहेबांना टेंडर एकत्रित न करण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये पंचवीस ते तीस इस्टिमेट एकत्रित करून दोन कोटीपर्यंत सर्व टेंडर एकत्रित केले जातात व दोन कोटी इस्टिमेटचे नियम लावून लहान लहान साडेतीनशे मक्तेदारांना टेंडर भरण्यापासून वंचित ठेवून त्या टेंडरमधून भाग घेतलं तर बाद करण्याचा काम महापालिकेकडून नगर विभाग नगर अभि नगर अभियंता, सार्वजनिक अभियंता यांच्याकडून सुरू आहे. व छोट्या शासनाचं म्हणणं काय, छोटे मक्तेदार जगले पाहिजे, रोजगार निर्मिती झाला पाहिजे. हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन दाखल केलं होतं दोन हजार अठरा साली. हायकोर्टाच्या निर्णयामध्ये असं छोट्या मक्तेदारावर अन्याय होऊ नये, त्यांना रोजगार मिळावा अशी कोर्टाची ऑर्डर असताना पण महापालिका ते ऑर्डर इम्प्लिमेंटेशन करत नाही आणि छोट्या मक्तेदारांना कोरोना काळापासून काम नाही. कोरोना जे का व सर्व मक्तेदारांना वर्कडनची आड घातली जाते अटी व शर्तीमध्ये, कारण तीन वर्षे कोरोना काळ होता, त्यामध्ये वर्कडन कुठून आणणार? किंवा महापालिकेकडून कोटीचे दोन कोटीचे काही रस्त्याची कामं निघाले, पण ड्रेनेज विभागाकडून कोटीच्या पुढील कामं काढले गेले नाहीत. तरी पण अशा कामाचे वर्कडनाची मागणी करून जर पूर्तता नाही केली तर टेंडरमधून बाद करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तरी आयुक्त साहेबाकडे आमची न्याय मिळावा ही अपेक्षा आहे. नाही न्याय मिळाला तर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.